सहानुभूती नको, आम्हाला हक्क द्या-श्रीगौरी सावंत. जिंतूर येथील कार्यक्रमाला प्रेक्षकांची अलोट गर्दी. समाजाने आम्हाला दूर लोटू नये ही आमची अपेक्षा असून आम्ही सुद्धा समाजाचा एक भाग आहोत ही भावना बाळगा. आम्हाला सहानुभूती नको तर आमचा हक्क हवा आहे, असे प्रतिपादन तृतीय पंथाच्या हक्कासाठी लढणाऱ्या श्री गौरी सावंत यांनी केले. त्या जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज आणि मातृत्व या कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकुंद सावजी कळमकर, प्रमुख पाहुणे म्हणून भावना मुंगसे बोर्डीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनीवाल, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, प्रताप देशमुख, प्रिया देशमुख, सुरेखा टाले, वैभव वट्टमवार, डॉक्टर देवराम कराळे, डॉक्टर रविकिरण चांडके, पत्रकार विजय चोरडिया, रत्नदीप कळमकर, किशोर देशपांडे, हरीश मुंदडा, धरमचंद अच्छा, रमेश दरगड, डॉक्टर विवेक थिटे, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, सखाराम चिद्रवार, अरुण शहाणे, सुधीर शहाणे, देवेंद्र भुरे, सत्यनारायण शर्मा, जसपाल रावरी, पवन महेरिया, गोविंद थिटे, सुनील तोष्णीवाल आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री गौरी सावंत म्हणाल्या की तृतीयपंथी नागरिकांच्या पुनर्वसनबाबत राज्य व केंद्र सरकार काहीच करत नाही. राज्य सरकारने सेक्स वर्कर महिलांना आत्मनिर्भर केले पाहिजे. त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी ठोस पावले उचलायला पाहिजे. मुलं मुली असतात ती कुणाचीही असो, त्यात त्यांचा काय दोष? ज्या महिला एकल पालक आहेत त्यांच्या विकासासाठी राज्य सरकारने पावले उचलणे गरजेचे आहे. या महिलांना बाळंतपणासाठी नवऱ्याचे नाव नसल्याने अनंत अडचणीचा सामना करावा लागतो. माझ्यासारख्याने किती टाळ्या वाजवायच्या आणि किती याचना करायच्या, पण मी मागे हटणार नाही. घेतला वसा मी पूर्ण करणारच. जाता जाता मी काय घेऊन जाणार आहे? मनुष्य ज्याला कळला आहे तो मदत करतो. मी एकटी या संस्थेची मालक नाही. दुसरी फळी मी तयार करते आहे. मी नसेल तर अनाथ तृतीयपंथी मुले रस्त्यावर पडता कामा नये. एकीकडे तृतीयपंथीयांचे सक्षमीकरणाचे काम सुरू आहे. आता मी झाड लावलं आहे, त्याचा वटवृक्ष व्हायला अजून अवकाश आहे. खरं तर अशा घराची आवश्यकताच नको, पण नाईलाजानं आहे. मला समाजापासून दूर नाही जायचं ही सुरुवात आहे. समाजाने सगळ्यांना सामावून घ्यावं हीच इच्छा आहे.
हात बाबा
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोया शेख यांनी तर आभार संघाचे अध्यक्ष शेख शकील यांनी मानले.
नमस्कार. आता दहा मिनिटं हे ओरडणार नाही, त्यांच्यात आणि आमच्यात गट्टी झालेली आहे.
या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते.
हे मगाशी ओरडले नव्हते म्हणून आपण ह्यांना पाच मार्क कमी करूया, नंतर जास्त.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले.
बरोबर.
या कार्यक्रमात शहरातील ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर, निहाल अहमद, एम ए माजिद यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
नमस्कार जिंतूरकर, मी आज इकडे उभी आहे. खरं तर आपण नेहमी मी सगळीकडे जात असते, बोलत असते, पण ज्या
तर बोरीचे पत्रकार गजानन चौधरी यांची योग संघटनेच्या राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
आता बस. नमस्कार. आता दहा मिनिटं हे ओरडणार नाही, त्यांच्यात आणि आमच्यात गट्टी झालेली आहे. हे मगाशी ओरडले नव्हते म्हणून आपण यांना पाच मार्क कमी करूया, नंतर जास्त मार्क. बरोबर. नमस्कार जितूरकर, मी आज इकडे उभी आहे. खरं तर आपण नेहमी मी सगळीकडे जात असते, बोलत असते, पण ज्या थोर व्यक्तींसाठी आज मला इकडे बोलवलं गेलंय ते माझ्या गावचे आहे, बंबर्डीकरचे. आणि फक्त विसाव्या वर्षी त्यांनी दर्पणचं सुरुवात केली आणि चौतीसाव्या वर्षी ते